मंडळी असतील, आज जागतिक पाणी दिन आहे आणि आपल्याला सर्वांना जागतिक पाणी दिनाच्या मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. कारण आपल्याला पाण्याचं महत्त्व आपल्याला माहिती आहे. मागच्या टंचाईच्या काळामध्ये आपल्याला प्रत्येक गावोगावी जाऊन आपले आदिवासी पाडे असतील, आपले गावं असतील, तिथे आपल्याला प्रत्येकाला सर्व मंडळाला जिथे जिथे पाण्याची टंचाई आहे तिथे आपल्याला टँकरनी पाणी पुरवठा करावा लागला. म्हणून आज जागतिक पाणी दिन आहे, याचं महत्त्व आपण सर्वांना समजून सांगितलं पाहिजे आणि आपला पाण्याचा वापर कसा केला पाहिजे ते आपल्यासारख्या सर्व सुशिक्षित कार्यकर्त्यांनी आपल्या गावापाड्यात जाऊन समजावून सांगितलं पाहिजे. परवा रविवारी होळी आहे. होळी असल्यामुळे आज आपण पक्षप्रवेशाचा कार्यक्रम दोन दिवस अगोदर घेतला. शरद भाईंनी सांगितलं प्रत्येक रविवारी कार्यक्रम होतो, पण आपण आज फ्रायडेलाच घेतला. पण वार चुकवत नाही पाहिजे. रविवार, शुक्रवार, बुधवार अशाच वारी आपण कार्यक्रम घेतो. कारण आपण कार्यक्रम घेत असताना परवा होळी असल्यामुळे सर्वांना पहिला होळीच्या शुभेच्छा देतो. आज आपल्यासाठी खूप महत्वाचा आणि आनंदाचा दिवस आहे. वैशालीताई, तुम्हाला एक आज कोणीतरी सांगितलं, एक इंजिन आपल्याला अजून एक जोडलंय. म्हणजे डबल इंजिनने आता तुम्ही खोपोली शहरामध्ये काम करणार आहात. आमची महिलांची संघटना तुम्ही मजबूत करणार आहात. कारण आपण सुरेखाताईंच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर अनेक वेळा आमचा एका व्यासपीठावर येण्याचा योग आला, पण सुरेखाताई इतक्या कट्टर का माझ्याकडे बघायचं सुद्धा नव्हतं. कारण आमच्या प्रशांत गोपाळांच्या कार्यक्रम आम्ही एकत्र होतो. दोन खुर्च्या सोडून सुरेखाताई सुरेखाताईला मी दोन वेळा नमस्कार केला, पण सुरेखाताईंनी माझ्याकडे बघितलंच नाही. पण योग चांगला होता, त्यांनी सांगितलं ऑफिस चांगला होतं, ऑफिसला बघायला काहीतरी ऑफिस बघायला यायचं आहे. पण आपल्या ऑफिसची सुरेखाताईने खेचून आणल्या आणि आपल्या ऑफिसमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आज प्रमुख कार्यकर्ते आणि प्रमुख मान्यवर म्हणून ते आज आपल्या कार्यकर्ते पक्षामध्ये आपण आहे. कारण सर्व काम करत असताना सुरेखाताई मला तुमचा अभिमान आहे. आणि ज्या पक्षात आपण काम करतो, ज्या पक्षाचं आपण नेतृत्व करतो, आपण त्या पक्षामध्ये निष्ठावंत राहिलं पाहिजे, निष्ठेने काम केलं पाहिजे. त्याच पद्धतीने सुरेखाताईंनी तालुक्यामध्ये काम केलं. सुरेखाताई मला परवा येऊन भेटल्या, त्यामध्ये मोठं योगदान आमच्या अमोलजी पाटलांचं असेल, बाबूजी पोटेंचं असेल, प्रसन्नदादा गोपाळांचं असेल, ते सर्वांनी येऊन आम्ही एकत्र आमच्या घरी बसलो. सुरेखाताईंच्या सगळे विचार मी ऐकले, त्यांची पक्ष संघटना त्यांनी आजपर्यंत कशी चालवली होती, यापुढे मी कसं काम करेन हे सुरेखाताईंनी मला चांगल्या थोड्या वेळात चांगल्या पद्धतीने समजून दिलं. मी सुरेखाताईंचं स्वागत केलं. ताईंना म्हटलं, ताई तुम्ही लवकर या, आम्ही तुमच्यासाठी रेड कार्पेट टाकून तयार आहे. कारण आपल्या पक्षामध्ये आल्यावर आपण सर्वांना विनंतीपूर्वक सन्मानपूर्वक आपल्या पक्षामध्ये घेतो. त्यांना अमोल शेट्टी सांगितल्याप्रमाणे कुठलं गाजर पण देत नाही आणि कुठलं चॉकलेट पण देत नाही, तर आपण फक्त आपल्या कार्यकर्त्यांना प्रेम देतो.
आपल्याला जेवढं कार्यकर्त्यांना प्रेम देता येईल, आपल्या कार्यकर्त्यांना जितकं सक्षम करता येईल ते काम आपण करतो. पुढच्या काळात सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने काम करू. कारण आपण अनेक पक्षप्रवेशाची मालिका आपण दोन जुलैपासून त्यांनी सांगितलं का आपण आदरणीय अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये सर्वांनी पाठिंबा देण्याचं ठरवलं. सर्व दोन्ही तालुक्यातील प्रमुख मंडळी आता व्यासपीठावर आहे. आम्ही सर्वांनी विचार केला का आपला आदरणीय तटकरे साहेबांनी आजपर्यंत तारलंय, तर जो आपल्या कर्जत खालापूरचा जो विकास झालाय तो आदरणीय तटकरे साहेबांच्या माध्यमातून विकास झालाय. आपल्या जे आपलं पोट जरी दुखायला लागलं तर आपला डॉक्टर तटकरे साहेब. तर आपल्याला कुठल्याही गोष्टीची अडचण आली तर तटकरे साहेबांच्या माध्यमातून आपण काम करत आलो, तर आपल्याला तटकरे साहेबांच्या सोबत राहणं गरजेचं आहे. आणि सर्वांनी अमोलदादा सर्वांनी निर्णय घेतला आणि आदरणीय तटकरे साहेब आणि आदरणीय अजितदादांच्या समवेत जाण्याचा आम्ही निर्णय घेतला. त्या दिवसापासून आजपर्यंत प्रशांतदादा आज एकही व्यवहार केला नाही का त्या व्यवहारी आम्ही पक्षप्रवेश घेतला नाही. तर आज तर आम्हाला सुरेखाताईंसाठी अजून एक मोठी बहीण मिळालेली आहे. मी सुरेखाताईंचं आणि तुमचं सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करून त्यांचा आभार मानेन. तर असं काम करत असताना आमची रंजनाताई कला कर्जत तालुक्यामध्ये चांगलं काम करते, वैशालीताई खोपडीमध्ये काम करते, प्राची आमची खालापूर ग्रामीणमध्ये काम करते. या सर्व महिलांच्या संघटना काम करत असताना आपल्याला आज आपल्या अजून एक भगिनीला त्यामध्ये सामावून घ्यायचं आहे आणि त्याला सुद्धा एक चांगला पक्षाची ताकद देऊन आपल्या पक्षाची ताकद कशी वाढेल सुरेखाताई हे आपण सर्व खोपडीकरांनी बघितलं पाहिजे. तर आपण मणिदादा असेल, रमेशदादा असेल, मंगेशदादा असतील, आप्पा असतील, त्यांच्या माध्यमातून खोपोली शहरामध्ये काम करत असतो. साबळे साहेबांच्या माध्यमातून आपण काम करत असतो, काम करत असेल तुमच्या विचाराने आपण काम करत असतो. या सर्वांचा एका विचार घेऊन आपण आजपर्यंत मणिदादा कुठल्याही प्रकारचा निर्णय घेतलेला नाही. जोपर्यंत आपण तुम्हाला विचारत नाही तोपर्यंत खोपोलीचा निर्णय कुठला असेल असं मला वाटत नाही. कारण काम करत असताना आपण खोपोलीमध्ये अनेक वेगवेगळे कार्यक्रम घेतले. आपल्यामध्ये वैशाली ताईंनी घेतलेला कार्यक्रम बघितला असेल. आज मतलब मला वाटते खालापूर तालुक्यातला सुरेखाताई वैशाली ताईंनी घेतलेला कार्यक्रम हा खालापूर तालुक्यातला सर्वात पहिला आणि मोठा कार्यक्रम असेल असं मला वाटतं. कारण वैशालीताई असतील, प्राचीताई असतील, त्यांची जो महिला एकत्र करण्याचं काम केलं, महिलांना मान सन्मान देण्याचं काम केलं, हे आपल्या सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांनी आपण मान्य केलं पाहिजे. तर महिला बी कुठे कमी नाही, काही सांगत असते आपली महिला आम्ही कुठे कमत नाही, आम्ही पन्नास टक्के आहे. आता तुम्हाला वाटतं पन्नास टक्केपेक्षा आकडा वाढला वाटतं आपल्या मतदारसंघामध्ये, कारण सर्व प्रमुख महिला पदाधिकारी आपल्या बरोबर आहेत. पुढच्या काळामध्ये अजून आपण चांगलं काम करत राहू. विकास करण्यासाठी आपल्याला जी जी ताकद लागेल, पक्ष संघटना बांधण्यासाठी सुरेखाताई तुम्हाला जी ताकद लागेल खोपोली शहरामध्ये ती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आपल्याला दिली जाईल. आपण फक्त संघटना बांधा. आपण अमोल शेट्टी सांगितलं पक्षामध्ये आम्ही पहिले आमची गाडी पुढे जायची, परंतु आता ती काहीतरी मला वाटते दहावीस मीटर मागे मागे टर्न घेतला आणि इकडे आली, बरोबर ना? परंतु पुढच्या काळामध्ये तुम्हाला त्या रोडला जाण्याचीच गरज लागणार नाही याची जबाबदारी मी घेईन.
कारण का गाडी गेली एकदा तिकडे का किती दिवस राहील मला माहिती नाही. आता आपण मंडळी बघतो, फक्त ठेकेदार, कॉन्ट्रॅक्टर, तुमचं अजून वेगवेगळ्या प्रकारची लोक आहेत. मी आज बघितलं, मला एक वाईट गोष्ट वाटते का छत्तीशी मध्ये इतके उद्योगधंदे आहेत, त्या उद्योगधंद्यामध्ये आपल्या ग्राम ग्रामस्थांचे तीन तीन ठिकाणी एका एका टायमाला उपोषणाला लोक बसलेले आहेत. कशावरनं? रोजगार नाही, ग्रामस्थांना प्राधान्य नाही, हेच लोकांचं मागणी आहे. आणि कारण काय? तर नेत्यांची ठेकेदारी, बरोबर ना? तर आपल्या पक्षामध्ये ठेकेदार नाही, आपल्याला काही भाचा पण नाही, आमचा भाऊ कॉन्ट्रॅक्टर पण नाही, बरोबर ना? आपण शेतकरी कुटुंबातले आहेत आणि शेतकरी कुटुंबाबरोबर राहू. आपले कार्यकर्ते कसे सक्षम होतील यासाठी आपण सर्व प्रयत्न करू. कारण आपण बाकी ठिकाणी बघतोय, हा पहिला तीन चार टोल असतो त्या अमोशेटला, अमोशेट ठेकेदार आहे, भाच्याचा टोल, भावाचा टोल, बेवड्याचा टोल, असं सगळे टोल आहेत. इथं तर टोल फ्री काम आहे आपल्याकडे. आपलं जे आपलं जे काही पक्ष आहे, जे काही म्हणजे बटन दाबा आणि काम चालू करा, अशा पद्धतीने आपलं काम आहे. पुढच्या काळामध्ये आपण अजून चांगल्या पद्धतीने काम करू. आज ज्या ज्या पक्षामध्ये लोक आपल्यामध्ये आलेले आहेत, जे जे प्रमुख कार्यकर्ते आपलेले आहेत आलेले आहेत, त्यांचा आपण सन्मान राखण्याचं आपण काम केलं पाहिजे. गावामध्ये आपण प्रत्येक गावामध्ये बघतो, काही ठिकाणी मी दोन तीन ठिकाणी लोकांचे आपण त्या गोष्टीवर लक्ष दिलं पाहिजे. कारण एखाद्या पक्षाचा माणूस आपल्याकडे येणार असेल तर आपला माणूस त्याला सामावून घ्यायला जड जातो. तर आपल्या सर्व कार्यकर्ते लक्षात घेतलं पाहिजे तर आपल्याकडे येणारा माणूस आपल्या पुढच्या कामासाठी, आपल्या पुढच्या निवडणुकीसाठी, येणाऱ्या आपल्या पक्ष संघटनेसाठी त्याची आपल्याला गरज आहे. आपण सगळ्यांनी मनाचा मोठेपणा करून त्या माणसाला कडेला घेऊन बसलं पाहिजे, त्याला आपल्या पक्षामध्ये प्रवेश दिला पाहिजे, त्याचा मान सन्मान राखला पाहिजे, हे सगळं कार्यकर्त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. तर आपण मी काल ऋषीला म्हटलं, ऋषीने मला सांगितलं, भाऊ असा असा माणूस आपल्याकडे यायला बघतोय, मी तर नाव नाही सांगणार त्यांचं. ऋषी म्हणतो, भाऊ मी या ग्रामपंचायतचा सदस्य आहे, या ग्रामपंचायतचा उपसरपंच आहे, मी काही दिवसापूर्वी त्यांच्या विरुद्धात लढलोय, परंतु ते जर आपल्या देत असतील तर मी मला ग्रामपंचायत सदस्यपद पण नको आणि मी त्यांच्या नेतृत्वाखाली काम करायला तयार आहे. अशी जेव्हा माणसं तयार होतील तेव्हा आपले पक्ष संघटना मजबूत होईल. तेव्हा आपण ताईंनी सांगितल्याप्रमाणे आपण बूथ कमिटीचा विचार करतो. बूथ कमिटी आजपर्यंत आपल्या झालेल्या नाहीत. बूथ कमिटी जोपर्यंत मजबूत होत नाही, गावागावात बूथ कमिट्या होत नाही, गाव कमिट्या होत नाही. बूथ कमिटी म्हणजे आपल्या कार्यकर्त्यांचा आत्मा आहे असं ताईंनी सांगितलंय. पण ताई आपण महिलांच्या ज्या सगळ्या आत्मा एकत्र करून आपल्या कमिटी लवकर तयार करा, तुमच्याही कमिटी तयार करा, भगवान तुम्हीही तयार करा. मला वाटतं योग अतिशय आहेत, योग अतिशय तुम्हीही कमिटी तयार करा. मी संतोषजी बैलमारांना मनापासून धन्यवाद देईल, कारण खालापूरच्या बूथ कमिटी त्यांनी तयार केलेल्या आहेत आणि त्या पण चांगल्या तयार पद्धतीने तयार करून त्यांनी ते प्रदेशला पाठवल्यात आणि प्रदेशने त्यांच्या कमिटी त्यांच्या कामाची वाहवा केलेली आहे. कारण गर्जे साहेबांचा परवा फोन आला होता, खालापूरची बूथ कमिटी तयार झाली. मी एच आर पाटील साहेबांना मी एक विनंती करीन, कारण आपण विद्यार्थ्यांच्या अध्यक्षांपासून फादर बोर्डच्या अध्यक्षांपर्यंत आपण मतदारसंघाचे अध्यक्ष आहे, तुम्ही एक त्यांची मिटिंग घेऊन त्यांचा आढावा घेतला पाहिजे. आता मी तुमचा पण नंबर आता वरती देईल.
कारण त्यांची जेव्हा फोन चालू होतात प्रदेशवरनं तेव्हा तुम्ही फोन उचलू शकत नाही. भगवान शेट्टी बघितलं असेल, हनुमान शेट्टी पण बघताय. कारण आपल्याला त्या पक्षाची ज्या कमिटी आहेत, पक्षाचा जो प्रोटोकॉल आहे त्या प्रोटोकॉलला आपल्याला सहकार्य करावं लागेल. आपण सर्वांना मी विनंती करेन, त्यामध्ये तुमचा युवा मंच असेल, युवती असेल, युक्ता सुचिता, तुमच्याही कमिटी तयार झाल्या पाहिजेत. पुढच्या काळामध्ये आता तुम्हाला चांगलं प्रत्येक रविवारी येऊन आपण इथे आपलं चांगलं कार्यालय आहे, प्रत्येक ठिकाणी कार्यालय आहे. त्यामध्ये नेरळमध्ये सुद्धा तुम्हाला एक कार्यालय करून दिलेलं आहे, खोपोली शहरामध्ये आहे, खालापूरमध्ये आहे, कर्जतमध्ये आहे, अनेक ठिकाणी आपल्या कार्यालयाची व्यवस्था आहे. जिथे जिथे आपल्याला जाता येईल, जिथे आपल्याला काम करण्याची आपली तयार या हिंमत आहे, तिथे जाऊन आपण काम कराल. आज आमच्याकडे अजून दोन पदाची नियुक्ती होणार आहे. आमचा सागर पवार यांना आपण काहीतरी रायगड जिल्ह्याचा युवकचा उपाध्यक्ष करतोय आणि राकेश शेलारला आपण ओबीसी सेलचा उपाध्यक्ष, रायगड जिल्ह्याचा उपाध्यक्ष करतोय. या दोघांना सुद्धा आज त्यांची पदाची नियुक्ती होणार आहे. त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो. ताई, आपण या आमच्या पक्षामध्ये प्रवेश करा. आमची शक्ती, आमची ऊर्जा खोपोलीमध्ये द्विगुणित केली, त्याबद्दल आपला मी मनापासून धन्यवाद देतो. पुढच्या काळामध्ये वैशालीताई असतील, सर्व आमच्या महिला पदाधिकारी असतील, हा तुमचा मान सन्मान राखतील आणि तुम्ही त्यांच्यामध्ये सामील होऊन चांगल्या पद्धतीने काम कराल असा मी आत्मविश्वास व्यक्त करतो. आणि पुढच्या काळामध्ये जी जी आवश्यकता महिला खोपोली शहरासाठी लागेल ती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून तुम्हाला दिली जाईल. इतकं बोलून थांबतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.